तर मित्रांनो, इथं खर्चावरून भांडणं चाललेले आहेत, पण फायनली असं डिसिजन घेतलंय की हा खर्च मी करत नाहीये, कारण माझ्याकडे पैसे नाहीत आणि माझी खूप हालाकीचे दिवस चालू आहेत, खूप माझी परिस्थिती वाईट आहे. माझं असं म्हणणं आहे, आजचा कॅन्सल खर्च करू, घरी जाऊ आपण आपापल्या.
पैसे भरते ना तुझ्या बर्थडेचं हे हो.
पैसे
घरच्या भाकरी बंद केल्या नाही, बंद नाही करा सांगितलं तिथं काहीच नाही.
अरे मी सांगून आलोय भाऊ.
माझ्या घरी जेवायला चला.
नाही
ओ शेट, माझ्या घरी जेवायला चला.
वहिनी म्हणलं चला आज पोरं नाही जेवायला, संपला विषय.
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. इथं आम्हाला डाव्यावर पाहिजे करतात भांडे घास तू.
ढाबा बिबा काय नाही समाधान, बाहेरचं खायचंय का?
किरणसाठी बंपर ऑफर भांडे घासण्याची.
हार्मफुल आहे बॉडीला आपल्या.
हे पैसे
आम्हाला चांगलं याला.
आम्हाला चांगलं आला.
भरते, जॉबला लागल्यावर पैसे दे, चल संपला विषय.
चल सोमवारपासून जॉबला लागतोय बुवा.
काय
मामा याचा खर्च झालेला आहे मी.
नाही नाही, पहिला शिवमचा मग माझा.
काय विषय? अरे पण माझा बर्थडे, तुझा बर्थडे माझ्या आधी झालाय, संपला विषय.
ओ ओमकार शेट, आपापल्या घरी जा, माझ्याकडे काय पैसे नाही.
हा 350 रुपये जमा करा आमचे दोघांचे मिळून, आम्ही जातो घरी.
कधी चिरते 350?
हा हा ते 50 ते 50 कमी करा.
आज मिसळ खाल्ली ते. अय, मिसळ खाल्ली का नाही आज? मी हो सॉरी, कढीवडा खाल्ला का नाही? चहा प्याला ना आईस्क्रीम पाणी खाल्ला.
320 320 अध्यक्ष महोदय तुम्ही माझ्याकडे करा,
320 दे.
हा
आमचे 50 रुपये तुम्ही मायनस करा आणि आम्हाला 300 रुपये द्या आणि आम्ही जातो घरी. द्या द्या अध्यक्ष महोदय. हा काय महोदय बरं ते
50 रुपये मध्ये 10 रुपयाचा चहा.
दहा नाही, 5 रुपयाचा
60 रुपये मायनस कर,
अय तुला
ते गावात यायसाठी भाऊ 10 आणि 15
5 रुपये तिथं.
60 रुपये मायनस कर.
आणि आईस्क्रीम
आईस्क्रीम त्याच्यात ती होती गारवा थोडा.
त्याच्यात ती गार.
अरे पण हे भरते ना पैसे, जाऊ दे ना.
नाही भाऊ, पहिला तो घेऊ शकतो मी.
कस काय विषय यार?
पैसेच नाही माझ्याकडं.
अरे हे भरते पैसे, तू कामाला लागले होते, कामाला लागले होते,
काय कायला त्याला गाडी तो मी त्याला पैसे नाही देणार.
गॅरंटीड आहे भाऊ माझ्याकडं पैसे द्या.
कामाला लागले होते,
अरे कामालाच लागत नाही मी,
तो साक्षीदार आहे तुला.
कामाला लागले होते.
हा तुझ्या भरोशावर नाही देणार पैसे.
साक्षीदार ऋषी आहे, साक्षीदार ऋषी आहे.
मला नाही वाटत खर्च करा आपण, पैसे नाही खरंच बच्चा, पैसे नाही माझ्याकडे.
का बरं मग लाज नाही वाटत का तुला काय?
आम्ही हप्ता काढून पैसे खर्च केला, हप्ता काढून.
तो गेलाय का मला? तू गप राहतो.
मग सगळं तुम्हाला आडव आहे नाही तर अवघड होईल.
ठीक आहे, समाधान नको बोलून दे, तू बोल रे
चष्मा दे चल. मी मी
मा खाल्ले मला तुला इकडे काजू कली होती, काजू कली.
तू बोल रे. आम्ही एकाच घरचे म्हणा.
हा काजू कली होती इकडे, काजू कली तरी मा खायला गेलाय तिकडे.
डाळवाटी डाळवाटी.
हा डाळवाटी माग माग घेतलेली.
मी काय
खर्च
रोटी नाही
शिवम
म्हणतोय, मी आलो का गावाला परत कधी आपला आकाश काय बाई
झाला पाहिजे.
अरे मी पोराला घेऊन आलो म्हणलं उद्या बड्डे पोराचा, जायला लागलो मला जमत नाही काय नाही.
हा ना निम्म नियोजन ते होतं काय तेवढं
अरे
काय नियोजन रडायला लागले ते.
निम्मे घरचे
मला वाटलं 6 तारखेला बड्डे त्याचा, ते काल म्हणतोय अरे 7 तारखेला बड्डे.
ते म्हणलं जायला गावात कालच मला म्हणताय जेवायला जाऊ का नको घरी, कालच म्हणताय बड्डे ना तू, याड
बरं सगळं चल बाळा चला.
काय बाळा आज ये खाल्लंय,
लागले का म्हणलं.
काय
कडेवाडा खाल्लाय काय आणि हा उद्या तुला घेऊन जातो आला.
आम्ही नाही खाल्लं आमचे ते. उद्या नको, उद्या नको, मला आजच पाहिजे.
प्रत्येकाला 60-60 रुपये, 6 1 6 6 2 12 6 3 18, 180 रुपये सेंड करतो मी
काय काय संबंध, काय संबंध,
आम्ही
मला.
मला नको ते.
रोट्या कमी खातो सर, पण आम्हाला नाही आता मी
किरण मी ना एक रोटी कमी खातो त्या कडी वाड्याची.
मला आहे का
चल आता.
नाही ऐक, मी काय काय चल मग मी येणारच आहे.
हा मग चल ना.
अरे पण मा खर्च नाही बा, नाही तर मला नेऊ नका.
ए पण असं कसं काय?
पैसा
अरे सेकंड तुला
ऐक, मला नेऊ
भरतोय ना मी,
पटतंय का?
नका, मा खर्च घेऊ नका,
पैसा मी भरतोय,
एक तारखेला बड्डे, एक तारखेला
मला नेऊ नका.
पैसे भरतोय मी.
बड्डे तुझं झालं. बघ पैसे भेटते ना.
हा
हा तो
मा म्हणणं आहे मला नेऊ नका आणि तुम्ही खर्च करू नका.
तू तू कामाला लागले, तू कामाला लागले होते, कामाला लागले होते.
मा ओ चष्मा द्या, मी जातो आपल्या घरी.
लवकरात लवकर निर्णय घे, नाही तर डायरेक्ट उचलून नाही ना ते.
मी काय म्हणतोय, ग्राफिक्स बिफिक्स बनव ना, 1,500 तू आज कर, चल
मी काय नाही म्हणतोय तरी पण मी खर्च
आणि जर नाही दिलं महिन्यानी तर याच लागणार.
ट्रान्झॅक्शन पण दाखवेल. हा
हा,
कधी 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 कधी
कधी महिना नाही, जाऊ आपण इकडे येणार ना, सगळ्यांना बोलवून खर्च माझा.
महिन्या नाही दिलं. हा हा.
आणि मी नसल्यावर मी येणार नाही तर.
तू कोण कोण सगळी
कोण येणार येणार बाळा, सगळे काढा सगळे.
नाही, मी येणार.
स्पेशल तू आल्यावर खर्च,
अरे मी तर येणारच
तू नाही आला का?
स्पेशल किरण आल्यावर खर्च,
नाही.
तू आला का मगच खर्च.
तरच खर्च.
नाही नाही खर्च चल.
हा, आपण ते राखीव ठेवू.
अय इकडे बघ ना बाबा, अरे तो काय जीव चाललाय राजा.
टाइम पेपर घेऊन यायचा का?
अरे
परत पुढे बर्थडे आकाशचा आहे बघ. मग आकाशच्या बर्थडेला खर्च देईन मी, एवढं काय.
आख्या अरे यांचं होत नाही कुठं आपण लगेच आले बी येड्या. हा?
मी आकाशच्या बर्थडेला खर्च देईन, एवढं काय लोड घ्या तुम्ही.
आकाचा असा घाम फुटला होता असा. आक्या नुसतं माहिती हो.
आखे बघतच नव्हती कोणी.
अयो, कसं काय बिल झालं हो?
अरे बघतच नव्हती माझ्या
आख्या बघायच
आक्या
खायची.
अय अय, अरे आके कमी बघितले, तू फ्रुटी कॅन्सल केली, याला विचार
आक्या
अरे पण या दोघांनी खाल्ल्या होत्या ना तवा.
बघत नव्हते.
गावा रे
मग त्यांच्या बर्थडेला तू फ्रुटी
नाही नाही, याच्यात कोणी बघत नव्हती, दिसते भाजी काजू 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 एवढ्या.
बघा रे. अरे 2 वाजे 3 वाजे
सगळे
मला आठवना का झालं
सगळ्यांनी.
अय निर्णय घे
तिनं भाज्या
तुला आठवत
ना.
संपल्या जे ते लगेच.
जीवनला ते पण कुठं
भूक मला असून द्यायची मग.
हा जेवण.
आहे ना जीवन
नारंगाव
डायरेक्ट मार दहा भाऊ.
हा, आक्याचं म्हणणं काय, नाही नाही तुम्ही इकडे नका येऊ, इकडे
ए 8 वाजले, घरी यायला परत टाइम होईल बच्चा.
10 वाजता घरी चला
जास्त करतो तिकडे.
चला
बाळा.
हा ना छगन, तुला पटतंय काय म्हणणं?
हे बरं, चला बरं, चला सगळं फायनली.
नाही.
जय जय.
अरे माझ्या 1,500 रुपये याच्याकडे आहे बाबा, तुला वाटत आहे तर याच्या बड्डेला मी खर्च करेल.
माय 50,000 आहेत.
कोणचं ग बुडवायचंय का?
50,000 बुडवायचे किरण, जेवण बुडव 50 बुडवायचं. ए बच्चा चल, बच्चा जेवण सांगतो मी चल.
कॅन्सल करायचंय का? ए भाई कॅन्सल करायचं.
जाऊ का भाऊ, चल जातो.
ए राजा मावशीने फोन केला, बच्चा बच्चा घरी सांगितलंय का?
माझ्या आक्या अय विक्या खरंच पैसे नाही माय ग.
नाही सांगितलं.
तू आक्या देतोय तुला पैसे तुला.
ते त्याला देणंच आहे ना नंतर.
हा मग द्यायला बघता येईल.
ते 50,000 रुपये कट मारून
बरं मला
हा
ना, 50,000 रुपये
50 देणार ना तुला, मग
द्यायचं ना तुला तसं
मध्ये कट मारून 49,000 राहतील ना.
मी म्हणू का बघता येईल.
बघता येईल त्याला देणं आहे मग.
तुझ्या नावाने पोर खात्यान, तुझ्या नावाने पोर खात्यान,
अरे
चांगलं नाव घेते ना आजच्या दादा किरण डुकरे, विषय संपला.
चांगलं नाव घेते.
ए महाराज
हा,
बरं झालं बा सगळे एकत्र आलं तर
स्टार्टर चला
सकाळी जाताना सुद्धा तोच विचार करतील.
आम्हाला काही वाटलं नव्हतं आता.
अरे मी वाटत नाही बाबा, मी येतच नसतोय. मी चाललो घरी, मला चष्मा द्या, मी चाललो घरी. तुम्ही, मी काय म्हणतोय, तुम्ही तुमचा ऐका ना, तुम्ही तुमचा शुभ्याला घेऊन जा, मला नका नेऊ, मला काहीच म्हणणं नाही.
चष्मा घ्यायला सोबत आपल्या जोपर्यंत खर्च होत नाही.
नाही नाही हो. अरे पण मी त्याच आहे खायचे तो आहे खायचे मला.
माझं का बरं खायचंय?
तब्येत
तोच खायचा.
अरे माया खरंच गरिबी.
कमी झाली किरण, तब्येत.
आवडला आजचा खर्च कर आणि परत आम्हाला तोंड दाखवू नको तुझे
हा परत
हा
काळ भाऊ.
तिकडं पुण्यालाच बस,
मी तुला कळकळायची विनंती भाऊ.
हा, डायरेक्ट 10 किलोचं खायला जातो आम्ही डायरेक्ट.
घरी चुली बंद करा साईडला जाय आमच्या
आपल्या गाडीचं
एक
खरंच सांगतोय
स्वभाव सकाळी
तसं नाही, 1
मित्रांनो.
अय कर बसतोय, चल करतोय चल.
2 3 लालपरी, 1 2 3
कोण खर्च करतोय?
अय लाल परी नाही, लाल परी दोनच आहे,
मी नाही खर्च करीत
ब्लॅक BMW.
दोनच आहे. अय दोनच आहे, त्याच्यावर दोनच आहे,
मित्रांनो, मी नाही खर्च करीत.
शिवम गेला
दोन.
याच्यावर तीन आणि
असता.
अय नाही भाऊ, नाही भाऊ, मी या सगळ्यांच्या बड्डेला माझी गाडी आणली होती, फोर व्हीलर मध्ये टाकून नेले.
त्याच्यावर तीन.
मी नाही गाडी घेणार.
किरण्या हे घेऊन ये, स्कॉर्पिओ घेऊन ये बरं.
काय?
नाही घेणार गाडी.
तुझ्या बड्डेला मी गाडी घेणार.
अरे खरंच स्कॉर्पिओ वरून हटवलं मला.
अय,
खर्च आहे आज, मला नाही यायचं तुमच्या संग. मला खर्च आहे आज, मला डाव्यावर खर्च आहे आज अजित भाऊचा.
काय सर कोणचा कोण अजित?
आणि सगळ्यांच्या मार्फत बघायला भेटणार आहे आम्हाला.
दादा दादा
निघा आता घरी चला, घरी चला, आपण आपल्या जावा घरी, तुप पोळी खावा.
चला.
अंगावर.
तर मित्रांनो मी सगळ्यांच्या बर्थडेला पेस्ट्री घेतली होती.
अरे पण माझ्या कापलंच नाही ना.
याच्या बर्थडेला तर केक कापला होता. कुठे हा का दिसा?
कधी कापला? अरे ते
आणि
लोकांनी का आपल्या याच्या बड्डेला
लोकांनी कापलाय माझ्या बर्थडेला. बस.
मी मित्रांनो, हे जर पेस्ट्री कापीत नसतील तर काय फायदा बड्डेचा? भाई, केक तर नाही कापाय शकत, पेस्ट्री तरी. तर मित्रांनो, इथं आमचं जेवण आलेलं आहे.
मी म्हणलं
ओमकार, बटर रोटी खाऊन कसं वाटतंय?
एवढं अजून काही वाटत नाही, अजून दोन तीन खावं लागतं तेव्हा काय जरा वाटू शकतं.
शिवम, बटर रोटी.
नाही, मला साधी दे भाई.
दोन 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 द्या, दोन अजून.
ओ.
नान भेटतात काय?
ए विकास, पुढच्या वेळेस साधी रोटी घेतोय आपण.
नान शिवाय खात नाही, पण आता तुम्ही बटर रोटी तरी द्या.
मी आता सांगतोय, साधी रोटी आली पाहिजे बरं का, मी आताच सांगतोय.
एका द्या बटर रोटी.
अरे, तुला असं खाऊशी तरी कसं वाटत दुसऱ्याचं एवढं हे?
काय राज नाही आम्ही.
लाज नाही भाऊ. तू माझ्या संग बोलू नको एवढं कारण की ना तुझा माझा संबंध नाही.
धर बाळा, धर रे.
कशाबद्दल?
धर रे बाळा, फ्री का?
हा? तर आम्हाला इथं फ्रीची आईस्क्रीम भेटलेली आहे.
धर रे बाळा. धर बाळा. माझ्या बिल 1500 रुपये केले तुम्ही, खाले किती त्याला काय? 6 जणांचं बिल 1500.
मग किती व्हायला पाहिजे होतं?
कमी झालंय.
काय 6 जणांचं बिल नाही का?
असं.
आमच्या किती होतं माहिती का? 800 900.
हा ए.
त्यासाठी ते झोप नाही यायची.
ए. तरी पण बटर रोट्या कंट्रोल केल्या, तुम्हाला खरं सांगतो, बटर रोट्या चालल्या होत्या प्रत्येकाला.